सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील तृतीयपंथीयाचा गळा आवळून खून करणाऱ्या संशयितास पोलिसांनी अटक केली आहे. विहिरीत कुजलेल्या अवस्थेत मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी अवघ्या 6 तासात गुन्ह्याचा छडा लावला. यामागचं कारणही समोर आलंय. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुगडे असं खून झालेल्या तृतीयपंथीयाचं तर समाधान विलास चव्हाण असं संशयिताचं नाव आहे. मृत राशी आणि संशयित समाधान यांचे बऱ्याच दिवसांपासून अनैतिक संबंध होते. मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, तुझ्या घरी येऊन राहायचं आहे असा तगादा राशीनं समाधानकडे लावला होता. मात्र समाधान हा विवाहित असल्याने तो नकार देत होता. सततच्या तगाद्याला समाधान कंटाळला होता. 5 दिवसापूर्वी त्यानं राशीला म्हसवडमधील मेगा सिटीजवळ सायंकाळी 8च्या सुमारास बोलावून घेतलं आणि साडीनं गळा आवळून खून केला. राशी मृत झाल्याची खात्री पटताच पुरावा नष्ट करण्यासाठी विद्युत वायरला भला मोठा दगड मृतदेहाला बांधून मृतदेह विहिरीत टाकला. कुजल्यामुळे मृतदेह फुगून विहिरीच्या पाण्यावर तरंगू लागल्यानंतर ही घटना उघडकीस आली. मृतदेह कुजल्यामुळे मृताची ओळख पटवण्याचं आव्हान होतं. खबऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीवरून मृताची ओळख पटली. हातावर गोंदलेल्या नावावरून दिवड, तालुका माण येथील समाधान चव्हाण यांचं नाव निष्पन्न झालं. पोलिसांनी संशयित समाधान यास दिवड येथील शेतातून ताब्यात घेतले. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असताना केवळ हातावर गोंदलेल्या नावावरून तसेच खबऱ्यांनी दिलेल्या माहितीवरून म्हसवडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार आणि त्यांच्या पथकानं अवघ्या 6 तासात गुन्हा उघडकीस आणला.